मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं. नरेंद्र मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. ही शपथ घेऊन मोदींनी माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. 9 जून रोजी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात हा शपथविधीचा ऐतिहासिक सोहळा पार पडला. मोदींसोबतच मंत्रिमंडळाच्या 71 सदस्यांनीही गोपनीयतेची शपथ घेतली. या 71 मध्ये 7 महिला मंत्र्यांचाही समावेश आहे. तर या 7 महिलांपैकी 2 महिलांना कॅबिनेट मंत्रीपद तर इतर 5 महिलांना राज्य मंत्रीपद देण्यात आलंय. आता या महिला कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, मोदी सरकारमध्ये त्यांना संधी मिळण्याचं नेमकं कारण काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व राजकीय घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. यातील पहिलंच नाव म्हणजे ज्येष्ठ भाजप नेत्या nirmala sitaraman. त्यांना नरेंद्र मोदी सरकारमध्ये पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यसभा खासदार nirmala sitaraman याही मोदी सरकारच्या पहिल्या आणि दुसऱ्या कार्यकाळात मंत्री राहिल्या आहेत. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात त्यांनी अर्थमंत्रीपदाचा कार्यकाळ पूर्ण केला. त्याआधी त्या संरक्षण मंत्री होत्या. यावेळी त्यांना कोणती जबाबदारी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दुसऱ्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या महिला मंत्री म्हणजे annapurna devi. झारखंडच्या कोडरमा मतदारसंघातून annapurna devi विजयी झाल्यात. या दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्यात आणि दुसऱ्यांदा मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे. मोदी सरकारच्या मागील कार्यकाळातही त्या मंत्री होत्या. झारखंडमधील ओबीसी नेत्या म्हणून अन्नपूर्णा देवींची ओळख आहे. येत्या काही दिवसांत झारखंड राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला बळकटी देणाऱ्या प्रमुख नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्याआधी राजद पक्षात होत्या, पण त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. annapurna devi आणि nirmala sitaraman या दोन्ही महिला नेत्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, तर बाकी महिला मंत्र्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्या महिला राज्यमंत्री कोण आहे ते पाहूयात. यातल्या एक म्हणजे अपना दल पक्षाच्या anupriya patel. त्यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. anupriya patel या अपना दल संस्थापक दिवंगत डॉक्टर सोनेलाल पटेल यांच्या कन्या आहेत. तसेच त्यांना ओबीसी मध्ये येणाऱ्या कुर्मी समाजाच्या नेत्या म्हणून ओळखलं जातं. मागील NDA सरकारमध्ये त्या वाणिज्य राज्यमंत्री होत्या. उत्तर प्रदेशातील मिर्झापूर मतदारसंघातून त्या लोकसभेवर निवडून गेल्या आहेत. आता बोलूयात कर्नाटकातील ज्येष्ठ नेत्या shobha karandalje यांच्याबद्दल. त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. कर्नाटकातील बंगलोर उत्तर मतदारसंघातून त्या विजयी झाल्यात. कर्नाटकातील भाजप नेते BS Yediyurappa यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. त्या 3 वेळा लोकसभा सदस्य राहिल्यात.
करंदालजे यांनी काँग्रेसच्या AVM Rajiv Gowda यांचा बंगळुरू उत्तर मतदारसंघातून 2,59,476 मतांनी विजय मिळवला आणि बंगळुरूमधील पहिल्या महिला खासदार बनल्या. यापूर्वी मोदी सरकारमध्येही त्या मंत्री होत्या. त्यांच्याकडे केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री पद होतं. भाजपच्या savitri thakur यांच्याबद्दल बोलूयात. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात savitri thakur यांनाही स्थान मिळालं आहे. त्यांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. मध्य प्रदेशातील धार लोकसभा मतदारसंघातून savitri thakur ह्या विजयी झाल्यात. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार राधेश्याम मुवेल यांचा पराभव केला आहे. मध्य प्रदेशातील आदिवासी नेत्या म्हणून त्या लोकप्रिय आहेत. भाजपच्या नेत्या nimuben bambhaniya यांनीही राज्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. गुजरातच्या भावनगर लोकसभा मतदारसंघातून त्यांनी मोठा विजय नोंदवलाय. त्यांनी आम आदमी पक्षाचे उमेदवार उमेश मकवाना यांचा 4.5 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. गुजरातमधून भाजपच्या तिकिटावर विजयी झालेल्या 3 महिलांपैकी त्या एक आहेत. nimuben bambhaniya यापूर्वी अध्यापन क्षेत्रात होत्या. याआधी त्यांनी 2 वेळा भावनगरच्या महापौर म्हणूनही काम केलंय आणि 2013 ते 2021 दरम्यान भाजप महिला मोर्चाच्या त्या राज्य युनिटच्या उपाध्यक्ष होत्या. यावेळी थेट त्यांची केंद्रात मंत्रिपदी वर्णी लागली आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद असं नाव आहे ते म्हणजे रावेरच्या खासदार raksha khadse यांचं. raksha khadse यांची पहिल्यांदाच केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे. रक्षा खडसेंच्या रूपाने यंदाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्राला एक महिला राज्यमंत्री मिळाली आहे असं आपण म्हणू शकतो. raksha khadse या माजी महसूल मंत्री eknath khadse यांच्या सूनबाई आहेत, तर raver loksabha मतदारसंघातून सलग 3 वेळा त्या निवडून आल्यात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत raksha khadse यांनी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. raksha khadse या केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्वात तरुण महिला मंत्री ठरल्यात. आता रक्षा खडसेंना कोणत्या खात्याची जबाबदारी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. या होत्या आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळातील महिला मंत्र्यांची यादी. यात nirmala sitaraman आणि annapurna devi या 2 कॅबिनेट मंत्री तर इतर 5 राज्यमंत्री म्हणून या महिला खासदारांनी शपथ घेतली आहे. 2019च्या मंत्रिमंडळात सीतारामन, स्मृती इराणी आणि एका क्षणी हरसिमरत बादल यांना कॅबिनेट मंत्रिपदावर संधी देण्यात आलेली, तर इतर 9 महिलांना राज्यमंत्रीपदावर संधी देण्यात आली होती. केंद्रीय मंत्रिमंडळातील महिलांचे प्रतिनिधित्व 12 वरून 7 वर आले आहे. गेल्या कार्यकाळात मोदी सरकारने नारी शक्ती अधिनियम कायदा संमत करून संसदेत महिलांसाठी 33% आरक्षण अनिवार्य केलं होतं. या कायद्याची अंमलबजावणी मात्र 2026 मध्ये होणाऱ्या सीमांकन प्रक्रियेनंतर होईल. यावरून आपण आशा करूयात की 2026 नंतर मंत्रिमंडळात विस्तार पुन्हा नव्याने झाला तर त्यात महिला मंत्र्यांची संख्या निश्चितच वाढेल. तुम्हाला काय वाटतं, या 7 पैकी कोणत्या महिला मंत्र्यांना कोणतं खातं मिळेल? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्तीच्या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.